काँग्रेस पक्षाचा, मधुकरराव चव्हाण साहेबांचा, मधुकरराव चव्हाण साहेबांचा. बराच वेळ झालाय.
अंदोरी जन्मभूमी असली तर मंगरुळी कर्मभूमी आहे. आजच्या सभेत सांगत नाही, प्रत्येक वेळेला माझ्या राजकारणाची सुरुवात मंगरूळच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी, आज ते माझ्यासमोर नाही आहे, त्यांची दुसरी तिसरी पिढी आहे. मला वाटते कमलाकर पाटील आले होते, गेले का ते? काय पहिले साक्षीदार. आणि आता एक चौथी पिढी आहे. सगळे घराणे, डोंगरे असतील, सरडे असतील, बचाटे असतील, तुलंगे असतील, उपासे, ही सगळे घराणे, सर्व समाज, मातंग समाज, देवी समाज, जैन समाज, इथे तिकडे जैन समाज आहे, मंदिर आहे, त्यांच्या दुकानी कधी कधी आमची बैठक व्हायची. कारण ही सगळी माणसं माझ्या पुढे जर उभा टाकली, आमच्या समोर नाही आहेत, आमचे पत्रकार मित्र बाहेर आहेत ना, मदत केली. कारण म्हणजे मंगरूळ हा शेतीनिष्ठ गाव. पूर्वीचे लोक कट्ट्यावर बसायचे संध्याकाळी 9 वाजेपर्यंत शेतीच्या गप्पा चालू. सरड्यांच्या दुकानापुढे जो कट्टा आहे, त्या कट्ट्यावर मी अनेक वेळेला बघितलं, शेतीशिवाय दुसरा विषय नव्हता. आणि दुसरं म्हणजे पैलवानाचं गाव, सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये कुस्त्या करून आलेलं गाव. तिसरं म्हणजे सगळ्याला बरोबर घेऊन जाणार गाव. पण हे आत्ताच मुकुंदराव बोलले, ऋषी बोलले, पण मी सांगू इच्छितो, की आपल्या गावामध्ये सर्वात जास्त जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सभा, बरोबर आहे का नाही? हो, सर्वात जास्त तुम्ही सदस्य झाला, सभापती झालात. आमच्या भगिनी मुलगी आमची बाई ती सदस्य झाली. आणि मला आठवते नाव की मातंग समाजाचा अध्वा काय नाव होतं तुमच्याला, भिकाजी पारधी. आणखीन धर्मराज डोंगरे, शिवदास कांबळे इथूनच, मुलगी इथूनच. या मतदारसंघातून 7-7 काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून आले. सर्वांनी आपला विकास साधण्याचा प्रयत्न केला आपापल्या परीने. आता तलावाच्या बाबतीत सांगितलं, मी एकच सांगतो, उपसभापती होता 6 मतांनी माझ्या राजकारणी सुरुवात झाली. 6 मतांनी निवडून आलो, 6 मतांनी. पुढे आमदार झालो, मंत्री झालो. विशेष एकच शब्द सांगणार आहे, हे सगळं जे घडवलं आहे आता सगळ्यांनी बोलले, ते वैधानिक विकास मंडळाचा अध्यक्ष विलासराव देशमुख यांनी मला केलं. म्हणून पश्चिम महाराष्ट्राबरोबर आमचा मराठवाडा गेला पाहिजे. 5 वर्ष विद्यार्थी दशेत अभ्यास केल्यासारखं या भागाचा अभ्यास केला. किती तलाव होणार आहेत, किती रोड होणार आहेत, आरोग्याची सुविधा कुठं होणार आहेत. 5 वर्ष अभ्यास करून अहवाल मंत्रिमंडळापुढे मांडला, पैशाची तरतूद करायला लागली, म्हणून हे तलाव झाले आज. नाहीतर हेही बघितलं आम्ही, पाणी नसल्यामुळं कमी पाण्याचं पीक या भागात घेतलं जातं, ती म्हणजे हळद. बरोबर आहे ना? हळदीच्या गप्पा जास्त राहायच्या, कारण उन्हाळ्यात त्याला काय पाणी लागत नव्हतं. एकदा आणलं वाढविलं हळद, सांगलीच्या आडतीला पाठवलं की पैसे घ्यायला जायचं. आणि आज बारमाही पाणी केलं. माझं जे स्वप्न होतं, ही आमची काळी आई, त्याला हिरवा शालू नेसवायचं, म्हणजे शिवार हिरवागार करायचं आहे. हे स्वप्न पूर्ण करण्याकरता मला तुम्ही निवडून देऊन संधी दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो. आणि अजून देखील कुणी काही म्हणू दे, परवा दिवशी एकाने मला प्रश्न विचारला, किती वेळ बोलता? मी म्हणलं तुमच्यातला कुणी असेल मोठ्यातला मोठा अभ्यासक वक्ता, त्याच्यापेक्षा 1 तास जास्त बोलेल.
नुसतं बोलन म्हणजे काय? काय शिवीगाळ करणार नाही, कोणावर अपशब्द बोलणार नाही. पण विकास काय केला, पुढं काय करायचं आहे आणि आजचं राजकारण कशा पद्धतीने चाललंय. ज्या यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटलांनी हा महाराष्ट्र घडवला, ग्रामीण भागातील माझ्यासारखे कार्यकर्ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही असेल, शिवाजीराव असेल, बाबळगावकर आमचे, आज बोरगावकर सुद्धा जर हजेरी आहेत, गुरुजी आज आमच्यामध्ये आहेत. सगळ्यांनी मिळून ठरवलं की तालुक्याचा विकास झाला पाहिजे आणि ही जबाबदारी आम्ही पार पाडली. कुणीही बोलू शकत नाही. याच्यापेक्षा मी अधिक बोलणार नाही. मी काय परका नाही. काही लोक आज मला उस्मानाबादला गेले, पाहुणे मंडळीकडे गेलो, दोन ठिकाणी बैठक. अरे का आम्ही तुमचेच आहोत, ते म्हणते आम्ही तुमचेच आहोत. दोन ठिकाणी कशाला, एकाच ठिकाणी बसा की. कुठं कुठं घडते असं. पण मी अजूनही सांगतो, आम्ही कुणाची लावालावी केली नाही, भांडणं लावली नाहीत, कुणावर केसेस केलेलं नाही. सर्वांनी मिळून मिसळून राहावं आणि आपला शेतीचा उद्योग प्रगतशील कसा होईल याचं चिंतन करावं. आणि ज्या नेतृत्वाने आपल्या गावाला पाणी दिलं, सडका केल्या, आल्या आल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, नारळ फोडलं, की सगळे लोक येणं असेल, नागोराव असतील, सगळे एवढं बांधून द्या, एवढं बांधून द्या, बांधून द्या. आनंद वाटला मला. लग्न होतात, हे होतात. एक महिला पूजा करत तिथे बसलेली होती, दर्शन घेतलं. ही जी काम आहे सार्वजनिक काम आहे, सर्वाकरता केलेली काम आहे. पैसा आणलेला पैसा तुमच्याकरता खर्च केला, माझ्याकरता नाही. एवढंच लक्षात ठेवा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक तुम्ही कशी लढवता त्या पद्धतीने लढवून जास्तीत जास्त लीड द्यावी. या भागातल्या, तालुक्यातल्या, सगळे तालुक्यातले कार्यकर्ते, नेते इथं आलेले आहेत, त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, म्हणून मी रागाराग करतो. ऋषीभाई हमेशा म्हणतो, तुम्ही काय राग करू नका, व्यक्त करू नका. अशोकरावचा स्वभाव कसा आहे?
तसा आमचाही स्वभाव थोडा रागराग करण्याचा आहे, पण ते राग मानू नका, ते प्रेमाचा राग आहे. मी जरी कुणाला बोललो रागानं, प्रेमाच्या शब्दातून राग व्यक्त करतो. हे माझी जीवलग माणसं आहेत. ही नवीन पिढी घडली पाहिजे, घडवायची आहे. कुठे चुकलं तर सांगण्याचा अधिकार मला आहे. त्याच्याबद्दल तुम्ही काय मान हे करू नका. वेळ झालेली आहे, जेवण करायचं आहे, भूक लागलेली आहे. मी भाषण इथं थांबवतो आणि शेवटी आणखी विनंती करतो सर्व कार्यकर्त्याला, जसं आता मुकुंदनी सर्व इतिहास सांगितला, प्रत्येकाने आपापल्या भागाचा विकास सांगितला, तसा या भागाचा देखील विकास मोठ्या प्रमाणात झाला, बागायत शेती झाली, एवढं बोलतो. परत एकदा सांगतो, उद्याच्या मतदानात कुठेही हायगाय आणि कसूर करू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.